लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन देण्याचं आश्वासन पूर्ण करा, लाडक्या बहिणींचे जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली अकोला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक 17 मार्च रोजी दुपारी 5 वाजता निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात राज्य सरकारकडून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते पूर्ण न केल्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली. महिलांना 1500 रुपये देखील अटीतटींच्या आधारावर दिले जात आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलेले आश्वासन पूर्ण करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली.
आम्ही अकोला जिल्हा शिवसेना महिला आघाडीतर्फे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब यांना निवेदन दिलं कलेक्टर ऑफिस थ्रू, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, की 2100 रुपये जे अनुदान आपण निवडणुकीच्या आधी कबूल केलं होतं ते तर 2100 तर आलेलेच नाही. शिवाय जे 1500 रुपये येत आहे त्याच्यातही बऱ्याचशा त्रुटी काढत आहे. आपण निवडणुकीच्या आधी सर्व त्रुटी माफ करून सगळं सरसकट दिलं होतं तेही, आणि आता जेव्हा आपण निवडून आले, सत्तेतही आले, त्यांच्या लाडक्या बहिणीच्या भरोशावर तुम्ही निवडून आलेले आहे आणि हे असं असतानाही आता तुम्हाला त्यांच्यामध्ये त्रुटी दिसत आहे. दुसरा माझा मुद्दा असा आहे की निराधार असेल, संजय गांधीची योजना आहे, श्रावणबाळ आहे, दुर्धर आजार आहे, यांचाही जो निधी आहे तो 4 महिन्यापासून आलेला नाही आहे अकोला जिल्ह्याला. तोही निधी आपण तात्काळ द्यावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.